एक बाप आणि त्याच्या चिमुकल्या मुलीची सध्या सोशल मीडियावर प्रचंड होत आहे एका पित्यानं आपल्या मुलीला आईच्या मायेनं कसं मोठं केलं हे पाहून प्रत्येक जण त्यांना सलाम करत आहे राकेश जाधव चेंबूर मधील एक रिक्षा चालक त्यांची चा हो। रिक्षा, रिक्षा पाहून कुणीही एकदा तरी थपकेल कारण त्यांच्या सोबत त्यांच्या रिक्षात असते त्यांची दोन वर्षाची चिमुकली आयुषी व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीनं जेव्हा त्यांना विचारलं घरात कोण कोण काम करत तेव्हा राकेश जाधव यांनी जे उत्तर दिलं त्यानं प्रत्येकाच्या काळजाला हात घातला ते, का ते म्हणाले घरी कुणीच व्यक्तीला आश्चर्याचा धक्का बसला तेव्हा राकेश जाधव यांनी आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा त्याग आणि वेदना समोर मांडली ते म्हणाले हिची आई गेली ही, ही नऊ महिन्याची होती तेव्हापासून हिला घेऊन फिरतोय ही दोन वर्ष चार महिन्याची आहे पत्नीच्या निधनानंतर राकेश जाधव यांनी एकट्यानं आपल्या मुलीला सांभाळण्याचा निर्णय घेतला ते रिक्षा चालवून आपल्या मुलीचा सांभाळ करत आहेत तिला आई आणि वडील दोघांचं प्रेम देत आहेत हा व्हिडिओ पाहून प्रत्येकजण या पित्याच्या संघर्षाला आणि प्रेमाला सलाम करतोय राकेश जाधव यांच्यासारखे अनेक निस्मार्थ लोक आपल्या आजूबाजूला असतात त्यांचा हा संघर्ष हे प्रेम आणि ही मायेची ज्योत आपल्याला हेच शिकवते की नात्यांना जोडण्यासाठी रक्ताची नाही तर फक्त प्रेमाची गरज असते एका पित्याचा हा त्याग आणि मुलीसाठीची धडपड पाहून खऱ्या अर्थानं माणूस की आजही जिवंत आहे हे सिद्ध होत भाग्यश चाळुंखे या इन्स्टाग्राम हँडवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून सर्वच जण या पित्याला सलाम करतायत खरोखरच ही एक अत्यंत भाऊक करणारी कथा आहे आम्ही राकेश जाधव आणि त्यांच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो या क्षणासाठी इतकंच पुढील अपडेटसाठी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा